आपण पाहिले की शबरीने <clears throat> या दोघांना, राम लक्ष्मणाला पंपा सरोवरचा रस्ता दाखवला आणि तिने स्वतःच्या देहाचा रामाचं रूप निहाळत त्याग केला. शबरीने सांगितल्याप्रमाणे राम लक्ष्मण पंपा सरोवरानजीक येतात. तेथे वातावरण अत्यंत रमणीय आहे. ते दोघे भाऊ एका वृक्षाच्या सावलीत बसून सुखदुःखाच्या गोष्टी बोलत बसतात. तेथून जवळच असलेल्या ऋष्यमुख पर्वतावर सुग्रीव आपल्या नल, नील, जांबवंत व हनुमंत या मित्रांसह बसलेला असतो. ते सर्व या दोघा धनुर्धारी युवकांना पाहतात. सुग्रीवाला वाटतं की वालीने तर यांना पाठविले नाही ना, म्हणून तो हनुमानाला ते कोण, कोठील, इकडे कशासाठी आले याची चौकशी करण्यास सांगतो. <clears throat> Hanumant त्या दोघांजवळ येतो. त्यांना तो नम्रपणे अभिवादन करतो, त्यांचा वृत्तांत विचारतो. ते सर्व सांगतात. मग हनुमान म्हणतो, माझा सखा सुग्रीव हा तुमच्यासारख्याच संकटात आहे, तेव्हा तुम्ही त्याच्या भेटीला चला. राम लक्ष्मणाला म्हणतात, हा किती व्याकरण शुद्ध बोलतो, हा उत्तम वक्ता पण आहे. ज्याचा सखा इतका सुसंस्कृत आहे त्याच्यावर विश्वास टाकण्यास काहीच हरकत नाही. Man is known by the company he keeps असं म्हणतात. ते इथे बरोबर रामाने दाखवून दिलंय की तो सुग्रीवाची परीक्षा तो हनुमंतावरून करतो असे म्हणून काहीच हरकत नाही असे तो सांगतो. मग ते सगळेजण सुग्रीवाकडे येतात. तेथे गेल्यावर राम आपली सर्व कथा सुग्रीवाला सांगतात. सुग्रीव म्हणतो, आपण दोघेही समदुःखी आहोत. माझ्या भावाने माझे राज्यच नव्हे तर माझी पत्नी पण हरण केली आहे. या दोघा भावात वितुष्ट येण्याचे कारण राम विचारतात. सुग्रीव सांगतो, वाली हा सुग्रीवाचा मोठा भाऊ, तो राज्य करीत असतो. सुग्रीव त्याचा प्रधान. आम्ही सुखात असतो. वालीच्या पराक्रमाची कीर्ती ऐकून दुंदुभी नावाचा राक्षस त्याच्याशी द्वंद्व करण्यास येतो. त्या घनघोर युद्धात दुंदुभी मारल्या जातो. वाली त्याचे प्रेत आपल्या पायाने आकाशात उडवितो. ते प्रेत उंचावरून पडल्यावर त्यातून रक्ताच्या चिळकांड्या निघाल्या.
दुंदुभीचा मुलगा मायावी आपल्या वडिलांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी येतो. तो वालीला युद्धाचे आव्हान देतो. मायावीचे व वालीचे युद्ध होते. आता आपला निभाव लागत नाही असे पाहून मायावी पळत सुटतो. त्याच्या मागे वाली व त्याच्या मागे मी असे धावत सुटतो. तो खूप दूरवर धावतो. मग त्याला एक गुहा मी दिसते. मायावी त्या गुहेत शिरतो. तेव्हा वाली मला सांगतो की मी या गुहेत जाऊन या राक्षसाला ठार मारतो. तू एक वर्षभर इथेच माझी वाट पहा. एक वर्षाने मी न आल्यास मी मेलो असे समज. त्याप्रमाणे सुग्रीव त्या गुहेच्या तोंडाशी वर्षभर वाट पाहतो. वर्ष पूर्ण होते आणि त्या गुहेतून रक्ताचा लोट वाहत येताना दिसतो. तो पाहून सुग्रीवाला वाटते की आपला भाऊ मारला गेला. तो खूप दुःखी होतो. राक्षस परत येऊ नये म्हणून तो त्या गुहेच्या तोंडावर मोठा पाषाण लावून ठेवतो. किष्किंधेला परत आल्यावर सर्व वानरसेनापतींच्या आग्रहाने स्वतःला राज्याभिषेक करून घेतो. तेवढ्याच दिवसांनी वाली परत येतो. सुग्रीवाच्या राज्याभिषेकाची वार्ता ऐकून त्याला द्वंद्वाचे आव्हान देतो. सुग्रीव त्याला सर्व परिस्थिती समजावून सांगण्यास व राज्य परत करण्यास देखील तयार असतो. पण आपण परत येऊ नये म्हणूनच सुग्रीवाने गुहेच्या तोंडावर पाषाण लावला असावा या कल्पनेनेच काही ऐकत नाही. पुष्कळदा आपल्यामध्ये आपल्या सभोवतालच्या माणसामध्ये वितुष्ट जे येते त्याला कारण आपण एकमेकांचे म्हणणे नीटपणे ऐकून घेत नाही. उगाचच आपल्या मनामध्ये जो संशय असतो त्यालाच आपण खरे मानत असतो. तसंच इथे झालं. सुग्रीवाला वालीच्या पराक्रमाची पूर्ण कल्पना असते. त्याला युद्धात जबरदस्त मार खावा लागतो. मग तो प्राणभयाने पळत येतो व ऋष्यमूक पर्वतावर राहतो. तेथे वाली येऊ शकत नाही. सुग्रीवाची बायको रुमा हिला वालीने पत्नी म्हणून ठेवले असते. राम विचारतात की वाली या पर्वतावर का नाही येऊ शकत? तेव्हा सुग्रीव सांगतो, ज्यावेळी वालीने दुंदुभीचे प्रेत आकाशात उडविले त्यावेळी त्याच्या शरीरातून रक्ताच्या चिळकांड्या निघाल्या. मतंग ऋषी त्यावेळी सूर्याला अर्घ देण्यास ओंजळीत पाणी घेऊन उभे होते. त्या पाण्यात रक्त पडून ते अशुद्ध झाले. त्यांना खूप राग आला. त्यांनी शाप दिला की ज्याच्यामुळे माझे हे पाणी अशुद्ध झाले आहे तो माझ्या आश्रमापासून 2 योजने अंतरावर आल्यास त्याचे मस्तक गळून पडेल.
हा शाप वालीच्या कानावर गेला, त्यामुळे तो येथे येऊ शकत नाही. रामा, तुमच्या पत्नीचे पण अपहरण झाले आहे. आपण दोघेही राज्यवंचित आहोत, तेव्हा आपण समदुःखी आहोत. आज आपण अग्निसाक्ष मैत्री करू, एकमेकांना मदत करूया. अग्नीच्या प्रभावाने एकमेकांमधील किल्मिष नाहीत होत असते. म्हणूनच लाजा होम केला, लग्नाच्या वेळेला लाजा होम करून केला जातो व पती पत्नी त्यांच्या गुणदोषासकट सगळ्या एकमेकांना स्वीकारतात. तसंच सुग्रीव म्हणतो, पण माझा भाऊ फार पराक्रमी आहे, तेव्हा त्याच्याशी आपण कसा काय सामना करणार? त्यावेळी श्रीराम स्वतः स्वतःच्या पराक्रमाबद्दल काहीच बोलत नाही. आपली स्तुती आपण करणं म्हणजे आपण मरणं आहे, हे रामाला पूर्ण माहीत असतं. काही वेळा स्वतःकडे कमीपणा घेणेच योग्यच असते. शिवाय बोलण्यापेक्षा कृती करून दाखविणे जास्त खात्रीलायक असते. शिवाय राम विचारतात, वाली किती पराक्रमी होता रे? सुग्रीव सांगतो, हे दुंदुभीचे प्रेत वालीने आपल्या पायाने उडविले, तेव्हा श्रीराम ते पायाच्या अंगठ्याने उडवितात. सुग्रीव म्हणतो, वालीने ते प्रेत उडविले तेव्हा ते ओले असल्यामुळे जड होते, आता ते हलकं झालं आहे म्हणून तुम्ही उडवू शकलात. श्रीराम विचारतात, तुझा भाऊ अजून काय करीत होता? सुग्रीव सांगतो, वालीच्या एकाच बाणाने या 7 तालवृक्षांना छेदून जात होता. श्रीराम आपल्या बाणाने ते 7 तालवृक्ष छेदतात. तेव्हा सुग्रीवाला रामाच्या पराक्रमाची खात्री पटते. राम म्हणतात, सुग्रीवा, आजपासून तू मला लहान भावासारखा आहे. ते सांगतात की सुग्रीवाने वालीला युद्धाचे आव्हान द्यावे. श्रीराम दुरून त्यांचे युद्ध पाहतील. तुझे राज्य व पत्नी मिळवून देणे मोठा भाऊ म्हणून माझे कर्तव्य आहे. तू युद्धात हरतोय असे दिसले तरच राम त्याला मदत करतील. God help themselves जो हे who help self. परमेश्वर स्वतः प्रयत्न करणाऱ्यालाच मदत करत असतात. त्याप्रमाणे वाली व सुग्रीव यांचे युद्ध होते. सुग्रीव हतबल होतो. तो जीव घेऊन पळत येतो. तो ऋष्यमुख पर्वतावर येतो. ठरल्याप्रमाणे रामाला मदत का केली नाही असे तो विचारतो. तेव्हा राम सांगतात, अरे तू आणि तुझा सख्खा भाऊ वाली अगदी सारखे दिसता. दुरून त्यातील नेमका तू कोण हे ओळखणे मला कठीण गेले. त्यामुळे चुकून तुला बाण लागला असता तर मी माझ्या मित्राला, भावाला मुकलो असतो ना.
मग ते श्री लक्ष्मणाला सांगतात, उद्या तू याच्या गळ्यात कृष्णकमळाची माळ घाल, म्हणजे मला ओळखता येईल. त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी सुग्रीव वालीला पुन्हा युद्धाचे आव्हान करतो. तेव्हा वालीची बायको तारा वालीला आव्हान स्वीकारू नका म्हणते. ती अत्यंत हुशार व चतुर असते. ती म्हणते, आजवर सुग्रीवाने युद्धात बऱ्याच वेळा मार खाल्ला, पण तो मार खाल्ल्यावर ताबडतोब कधीच युद्धाला आला नाही. आज तो पुन्हा आव्हान करतो, याचा अर्थ त्याला कुणीतरी पराक्रमी पुरुषांनी सहाय्य केले असावे. मला दूताकरवी असे कळले आहे की दशरथपुत्र राम तेथे आले आहेत. त्यांच्या पराक्रमाची कीर्ती आपल्या कानावर आली आहेच, तेव्हा तुम्ही युद्धाला जाऊ नका. त्यावर वाली म्हणतो, श्रीराम जर आला असेल तर तो समदर्शी आहे. तो माझ्यात व सुग्रीवात भेद का करेल? मी त्याचे काही वाईट केलंच नाही आहे, मग तो मला का मारेल? पण युद्धाचे आव्हान स्वीकारणे हा माझा क्षत्रिय धर्म आहे, तेव्हा तू मला अडवू नकोस. तुला जर सुग्रीवाची काळजी वाटत असेल तर मी सांगतो, तो माझा भाऊ आहे, त्याला मी ठार मारणार नाही, फक्त दहशत बसावी असेच करीन, असे म्हणून तो युद्धाला जातो. पहिल्या आव्हानापर्यंत सुग्रीव मी व वाली भाऊ भाऊ आहोत असे म्हणे. आपल्या मित्राचा भाऊ तो आपला भाऊ, मग श्रीराम वालीला कसं मारणार? येथे रामाचं समदर्शित्व दिसून येतं. म्हणजे वालीने जे म्हटलं की राम समदर्शी आहे, ते कसे आहे ते त्याला ते या उदाहरणावरून समजतं. पण पराजित होऊन आल्यावर सुग्रीव म्हणतो, तो कसला माझा भाऊ, तो माझा काळ आहे. ठीक आहे, तुझा काळ तो रामाचा पण काळ. म्हणून मग दुसऱ्या दिवशी सुग्रीवाला वाली आटोपत नाही असे पाहून राम बाण मारतात. वाली खाली पडतो. रामावर असा आरोप केला जातो की रामाने वृक्षाच्या आडून म्हणजे लपून वालीला बाण मारला. पण राम जेव्हा प्रत्यंचा चढवीत तेव्हा त्यांच्या धनुष्याचा टणत्कार खूप लांबवर ऐकू जात असे. म्हणूनच आपण रामाची जी आरती म्हणतो त्याच्यात कनकाचे ताट करी नाही आहे, तर टणकाचे ठाण करी असं म्हणायला पाहिजे. तसेच बाण वालीच्या छातीत लागला म्हणजे वालीच्या समोरूनच रामांनी बाण मारला. श्रीराम घायाळ वालीजवळ जातात तेव्हा वाली विचारतो, रामा मी तुझा काय अपराध केला म्हणून तू मला मारलेस? तेव्हा राम सांगतात, तू सुग्रीवावर अन्याय केलास. तसेच स्वतःची मुलगी, मानलेली मुलगी व दत्तक मुलगी, सुशा म्हणजे सून व लहान भावाची वधू या पाचही मुलीसारख्या असतात. त्यांचा उपभोग घेणे हे महापाप होय. सुग्रीवाच्या पत्नीवर रुमावर तू अन्याय केला आहेस. हे राज्य माझ्या साम्राज्यात येते, त्यामुळे येथील अन्यायाचे निवारण करणे माझे कर्तव्य ठरते. तसेच समाजात अनिष्ट प्रथा पडू नयेत म्हणून पाप्याला शासन करणे राजाचे कर्तव्यच असते. म्हणून मी तुला मारले. तुला अजून वाचण्याची इच्छा असल्यास सांग. तितक्यात तारा येते. तू खूप विलाप करते. राम तिचे सांत्वन करतात. रामाच्या उत्तराने वालीचे पण समाधान झालेले असते. तो म्हणतो, मला वीरमरण प्राप्त झाले आहे, म्हणून मला आता जगण्याची इच्छा नाही. मग वाली सुग्रीवाचा हात रामाच्या हातात देतो व लहान भाऊ म्हणून सांभाळ कर असे सांगतो. झाले, वैर समाप्त झाले. नंतर अंगदाचा हात सुग्रीवाच्या हातात देऊन हा तुझाच मुलगा आहे असे समज असे सांगतो. तो सुग्रीवाला सांगतो की तारा अत्यंत हुशार आहे. ती आजवर ज्या प्रतिष्ठेने राहिली ती तिची प्रतिष्ठा कायम ठेव, तिचा सल्ला सतत घेत जा. अशी सर्व निर्वानिरव करून वाली प्राण सोडतो. रामाच्या सांगण्यावरून सुग्रीव वालीची उत्तरक्रिया यथासांग करतो. सुग्रीवाचे अनेक प्रकारे विनवूनही राम ग्रामप्रवेश करीत नाहीत. ते लक्ष्मणाला पाठवून सुग्रीवाला राज्याभिषेक करवितात. वालीला मारून रामाने दोन हेतू साध्य केलेले असतात. रावण व वाली यांच्यात मानवाविरुद्ध एकमेकांना सहाय्य करण्याचे ठरलेले असते. वालीवधामुळे रावणावर त्याचा एक बलवान सहाय्यक नष्ट करून रामाने अर्धा विजय मिळविला. दुसरा उद्देश सुग्रीवाला राज्याभिषेक करून एक राज्यचे राज्यच रामाने आपलेसे केले. वास्तविक राम सुग्रीवाच्या राज्याभिषेकाला गेले असते तर तेथे त्यांना कोण पाहणार होते? पण प्रतिज्ञा स्वतःवरच बंधनकारक घालण्यासाठी असते, म्हणून राम सत्यप्रतिज्ञ म्हणून प्रसिद्ध आहे. वानरांनी सीतेच्या शोधात सहाय्य करण्याचे ठरते. राम सांगतात की रावणाने सीतेला पळवून नेले आहे, तसेच नेले आहे. सुग्रीव, नील, नल, नील, जांबवंत, हनुमंत हे ऐकतात तेव्हा त्यांना आठवते की काही दिवसापूर्वी एक राक्षस एका स्त्रीला नेत होता. त्यावेळी तिने एक गाठोडे या पर्वतावर टाकले आहे. ह्या स्त्रीचा शोध घेण्यास कोणी आल्यास ओळख पटावी म्हणून त्या वानरांनी ती टोळी जपून ती गाठोडी जपून ठेवलेली असते. वास्तविक त्यात दागिने असतात. जेव्हा जेव्हा नैसर्गिक आपत्ती येतात तेव्हा तेव्हा मृतांजवळील रक्कम व दागिने लुबाडल्याच्या कथा आपण ऐकतो. खिल्लारीत भूकंप झाला त्यावेळी स्त्रियांच्या अंगावरील सोने सामान्य जनांनीच नव्हे तर समाजरक्षणाची जबाबदारी असणाऱ्यांनी सुद्धा लुबाडले अशी वदंता आहे. या पार्श्वभूमीवर वानर म्हणजे मागास समजल्या जाणारी जमात किती सुसंस्कृत आहे, मागास समजल्या जाणारी जमात किती सुसंस्कृत आहे हे लक्षात येईल. कारण आपण आपले खाणे, कुणाला काही देऊ नये, कोणाचं काही घेऊ नये ही प्रकृती असते. आपले पोट भरले तर दुसऱ्याचे हिसकावणे ही विकृती असते व स्वतः अर्धपोटी राहून दुसऱ्याला देणे म्हणजे संस्कृती म्हणतात. घासमुखीचा मुखी घालूनी म्हणजे आपण घेतलेला घास जो जर कोणी भुकेला दिसला तर त्याच्या तोंडात आपला घास दिला गेला पाहिजे, याला संस्कृती म्हणतात. एका राजाच्या राज्यात एक साधू येतात. ते दररोज भिक्षा मागून उदरनिर्वाह करतात. तो त्यांचा नेम असतो. राजा त्यांना विचारतो की आपणास कोणाकडची भिक्षा सगळ्यात पावन वाटते? साधूने सांगितले की राज्याच्या बाहेर अगदी टोकाला एक स्त्री राहते, तिची भिक्षा सर्वात पवित्र आहे. राजा दुसऱ्या दिवशी वेश बदलून त्या स्त्रीला भिक्षा मागण्यास जातो. त्या स्त्रीला राजा विचारतो की ही भिक्षा तिची स्वकष्टाची आहे का? तेव्हा ती सांगते की ती रोज दोर वळते व ते विकून कमाई करते. रोज संध्याकाळी ती दिव्याच्या प्रकाशात काम करते. फक्त काल ती दोर वळत असता एक वरात तिच्या दारावरून गेली. त्यात गॅसबत्त्या होत्या. त्यांच्या उजेडात दोर वळले. त्यांच्या उजेडाचा मी फायदा घेतला, म्हणून त्यांचा आजच्या भिक्षेत वाटा आहे, एवढेच. पहा, आपली संस्कृती किती उच्च आहे. प्रकाशाला सुद्धा वाटेकरी करते. असो, ती पुरचुंडी सुग्रीव श्रीरामांना दाखवितो. ते दागिने सीतेचेच आहेत हे राम ओळखतात. ते लक्ष्मणाला म्हणतात, पहा रे, हे दागिने सीतेचेच आहेत का? तेव्हा लक्ष्मण म्हणतो, नाहम जानामि केयुरे नाहम जानामि कुंडले नुपुरे तु अभिजानामि नित्यपादाभिवंदनात. सीता माझ्यापेक्षा वरील, त्यामुळे मी तिच्याकडे कधी वर मान करून पाहिलेच नाही. म्हणजे पहा, संस्कृती किती उच्च कोटीची होती. त्यामुळे तिची कर्णभूषणे वगैरे ओळखत नाहीत, पण रोज नमस्कार करताना ही पैंजणे दिसत. त्यामुळे मी खात्रीवर सांगतो, ही पैंजणं सीतेचीच आहेत. सीता इकडेच सापडणार हे नक्की झाले. पण राम सांगतात, सुग्रीवा, आता पावसाळा सुरू होणार, तेव्हा तू नुकत्याच मिळालेल्या राज्याचा उपभोग घे, त्याची घडी नीट बसव. पावसाळा संपल्यावर आपण मोहिमेवर निघू.
पावसाळ्यात ऋष्यमूक पर्वतापेक्षा प्रसरण पर्वत राहण्यास सोयीस्कर आहे असे सुग्रीवाने सांगितल्यामुळे राम लक्ष्मण प्रसरण पर्वतावर जाऊन पावसाळा संपण्याची वाट पाहतात. पावसाळा संपल्यावर काय घडते, राम सुग्रीव काय करतात हे आपण पुढच्या भागामध्ये पाहूया. जय जय रघुवीर समर्थ. सीताकांत स्मरण जय जय राम.